मनसेनं आगामी विधानसभेसाठी दोन उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे. शिवडीमधून राज ठाकरे यांनी त्यांचे अत्यंत विश्वासू असलेल्या Bala Nandgaonkar यांना उमेदवारी दिली आहे, तर दुसरीकडे पंढरपुरातून Dilip Dhotre यांना मैदानात उतरवण्यात आलंय. दोनशे पन्नासच्या वर जागा लढवण्याचा चंग राज ठाकरे यांनी बांधलाय. अशातच त्यांनी पहिली उमेदवारी ही त्यांच्या अतिशय जवळचे असणारे Bala Nandgaonkar यांना घोषित केली आहे. एकंदरीतच विधानसभेसाठी आपण पाहतोय राज ठाकरे ऍक्शन मोडवर आलेले असून जय्यत तयारी त्यांनी आता सुरू केलेली आहे आणि त्यांनी दोन उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली आहे.
पंढरपूरमध्ये आहे, साक्षात विठ्ठलाच्या भूमीमध्ये मी या ठिकाणी आहे, माताईच्या आणि विठ्ठलाच्या भूमीत आहे. आणि त्या ठिकाणी माझी आणि पंढरपूरचे आमचे दिलीप बापू धोत्रे दोघांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. मी पक्षप्रमुखांचा मनापासून आभार मानतो, पक्षाचा मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि आज आमची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
माननीय राजसाहेबांचे या ठिकाणी आभार मानतोय की साहेबांनी माझ्यावर आज या ठिकाणी विश्वास दाखवला आणि साहेबांचा विश्वास शंभर टक्के या ठिकाणी मी विश्वासास पात्र राहणार आहे. जनतेच्या अडचणीच्या काळात कुठला पक्ष, कुठला नेता त्या लोकांच्या मदतीला धावून गेला हे त्या सर्व मतदारांना माहीत आहे, त्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे या ठिकाणी माझा विजय निश्चित आहे.
दरम्यान उमेदवारी घोषित करण्यात आलेल्या दोन्ही नेत्यांचा परिचय आपण थोडक्यात पाहूया. Bala Nandgaonkar राज ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. राज्याचे माजी गृह राज्यमंत्री म्हणून त्यांनी कारभार पाहिलेला आहे. माझगाव विधानसभेमधून सलग तीन वेळा ते आमदार राहिलेत. एकदा विद्यमान मंत्री छगन भुजबळ यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये शिवडी विधानसभेचे आमदार होते. मनसेमध्ये अतिशय महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांच्या खांद्यावर आहेत. Dilip Dhotre कोण आहेत आपण पाहतोय. मनसेच्या सहकार सेनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत. दोन हजार चार साली विधानसभा त्यांनी लढवली आहे. विद्यार्थी सेनेच्या स्थापनेपासून राज ठाकरे यांच्या सोबत ते आहेत. मराठवाड्यामध्ये संघटनेचं काम वाढवण्यात त्यांची मोठी भूमिका आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.